आणि म्हणून ते इतके परेशान आहेत. गेल्या एक 15 दिवसापासून 20 दिवसापासून त्यांचे सारखे फोन येतात आणि त्यांचा शिष्टमंडळ आपण त्या ठिकाणी भेटायला आलं. काही बाबळी बंधाऱ्याचे 188 कोटी रुपये त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याकडे मागे पेंडिंग होते, तेही त्या ठिकाणी त्यांना भेटले नाही. ते पैसे त्यांच्या पुनर्वसनाच्या निमित्ताने त्यांना ते पैसे आले होते, ते त्या ठिकाणी भेटले नाही. असे काही विकासाचे काम आहेत. आता आमच्या बारूचं धरण आहे, त्या धरणासंदर्भात मी आपल्याला निवेदन देणार आहे की आमचं हे नायगाव तालुक्यामध्ये 88 गावं, जवळपास 21,000 हेक्टर जमीन आमची पाण्याखाली त्या ठिकाणी पूर्वी होती. पण आता गेल्या काही वर्षापासून आम्हाला साधं भुईमुग तर त्या ठिकाणी घेता येत नाही, गहू घेता येत नाही, एखादं हरभऱ्याचं पीक घेतलं तर ते त्या ठिकाणी पीक येतं. पण दादा या गोदावरीच्या नदीवरून जर विष्णुपुरी धरणावरून जर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पाणी सोडता आलं आणि त्या ठिकाणी जर झालं तर, कारण आमच्याकडे तिथं 8 लिफ्ट आज बसून येतात आणि त्या 8 लिफ्टमधून जर 6 लिफ्ट जर त्या ठिकाणी आमच्याकडे वापरल्या आणि फक्त पाणीच त्या ठिकाणी त्या धरणामध्ये सोडलं तर माझ्या गावातलं उदाहरण जर मी घेतलं दादा, तर माझ्या गावामध्ये 250-300 एकर ऊस त्या ठिकाणी मागच्या मी छोटा असताना त्या ठिकाणी बघत होतो. पण आज आम्हाला तुळशीच्या लग्नाला ऊस लावायला त्या ठिकाणी ऊस नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आमची आहे. आणि हा जर प्रश्न सुटला, नुसता आमचा एका तालुक्याचा नाही तर दादा 3-4 तालुक्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल. येणाऱ्या त्याच्यामध्ये येणाऱ्या जेवढे छोटे मोठे पाझर तलाव असतील, तेही तलाव त्या ठिकाणी भरून घेता येईल. आणि असा एक त्या ठिकाणचा आमचा त्या ठिकाणचे काही प्रश्न आहेत. काही या ठिकाणी आपल्या छोटे मोठे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी निवेदन द्यायला आले, काही खूप दुरून कार्यकर्ते आपल्याला त्या ठिकाणी भेटायला आले, काही कार्यकर्त्यांची इच्छा होती पण आपल्याला खूप व्यस्त असल्यामुळे आपल्याला वेळ नाही. पण दादा आमचे काही विकासाचे प्रश्न आपण त्या ठिकाणी या पाण्याचे प्रमुख प्रश्न, एक बाबळी बंधाऱ्याचा आणि आमचा बारूचा त्याचा प्रश्न आपण जर सोडवला तर दादा निश्चित आमच्यावर, आमच्या तालुक्यावर खूप मोठ्या आपल्या त्या ठिकाणी उपक्रम, कारण का तुमचं कालचं धोरण जर शेतकरी धोरण तुम्ही आखलात कालच्या अर्थसंकल्पात, ते आम्हा शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयोग होतात असं शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. आणि त्याच धोरणानं त्या ठिकाणी झालं तर आम्हाला त्याचा खूप मोठा लाभ होईल. एवढाच आपण खूप वेळ दिला.
नेते माननीय प्रतापराव चिखलीकर, मंत्रिमंडळातील माझे सहकारी अहमदपूरचे आमदार, लातूरचे बाबासाहेब पाटील, शेजारचे लातूरचे दुसरे आमचे आमदार उदगीरचे संजय बनसोडेजी, मराठवाड्याचे आमदार शिक्षक मतदारसंघाचे विक्रम काळेजी, शिवराज पाटीलजी, सर्व उपस्थित असणारे प्रमुख राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, वेगवेगळ्या गावातून आलेले ग्रामस्थ, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, इथे काही भाषण करायची वेळ नाहीये, परंतु सन्माननीय भास्करराव खतगावकरजी, ओमप्रकाश पोकर्णाजी, डॉक्टर मीनल खतगावकरजी अशा अनेक मान्यवरांनी आज आपल्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्या प्रवेशाच्या निमित्तानं मी इकडं आलेलो होतो.
दुपारचं जेवण भास्कररावांच्याकडे होतं. जाता जाता शिवराजजींनी विनंती केली होती की 2 मिनिटं इथं येऊन जावा आणि त्याच्याकरता उभ्या उभ्या कार्यकर्त्याचा पण त्याच्यातनं सन्मान होतो, कार्यकर्त्याची पण किंमत समाजामध्ये त्या ठिकाणी वाढते आणि शेवटी कार्यकर्ता मजबूत असला, कार्यकर्ता सक्षम असला तर संघटनेला बळकटी येते. आता मी गेल्यानंतर 4 जिल्ह्याची नांदेड शहरामध्ये आढावा बैठक लावलेली आहे, विशेषतः आपले सभासद नोंदणी पक्षाची त्याच्याबद्दल आणि इतर काही त्याच्यामधले काही प्रश्न आहेत त्याच्या संदर्भातली. आता शिवराज पाटलांनी सगळ्यांचं मराठवाड्याची परंपरा आहे, पाहुणेरावळांचं साधू संतांची भूमी असणाऱ्या मराठवाड्यामध्ये फार आपलेपणाने स्वागत केलं जातं, पाहुणचार केला जातो, मान सन्मान दिला जातो. त्याबद्दल मी शिवराज पाटील आणि त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार आहे, त्यांच्या कुटुंबियांचे मनापासून आभार आहे, आभार मानतो. माझ्या बाबळी बॅरेजच्या बद्दल त्यांनी काही मुद्दा उपस्थित केला. खरं तर ते पैसे का आज खरं कलेक्टर नाही आहेत, मी सकाळी आलो तेव्हा ॲडिशनल कलेक्टरकडे चार्ज होता, पण आता जाताना मला नांदेडला ते भेटतील, मी जरूर विचारेन की बाबळी बॅरेजच्या प्रकल्पग्रस्तांच्या बद्दलचे पैशाच्या संदर्भातले काही अडचणी असतील तर मला सांगा, ते मी दूर करीन आणि त्याच्यातून जो काही इथं मुद्दा मांडण्यात आलेला तो निकाली काढीन. दुसरा मुद्दा, खरं सुप्रीम कोर्टाने काही निकाल दिलेले, मागच्या वेळेस मी धाडसानी बाबळी बॅरेज पूर्ण केला. माझी हीच भावना होती की माझ्या गोदाकाठच्या दोन्ही बाजूच्या तीरावरच्या लोकांना पाणी मिळावं. ज्यावेळेस उन्हाळ्याची तीव्रता असते त्यावेळेस नेमकं त्यांना पाणी मिळत नाही आणि म्हणून आपल्याला जेव्हा गेट टाकायची परवानगी मिळते ती जरी मिळाली तर आपल्याला मार्चमध्ये गेट वर करायला लावतात आणि त्याच्यातून मग माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं. जे ऊसाच्या बद्दलची अडचण शिवराज पाटलांनी सांगितलेली ती मी त्याच्याही संदर्भामध्ये मी आज माझी नांदेडची मिटिंग झाल्यानंतर एक इफ्तार पार्टी ठेवलेली आहे नांदेड शहरामध्ये, ती उरकून मी मुंबईला जाणार आहे. मी, विक्रम काळे, आम्ही सगळेच जण. तर ते गेल्यावर मी उद्याच्याला त्याच्याबद्दलची माहिती, हे तुमचं Marathwada Godavari Marathwada irrigation development corporation GMIDC ह्यांच्याकडे तुमचं येतं प्रश्न आणि ते ऑफिस आहे संभाजीनगरला. मी उद्या सकाळी संभाजीनगरला पण जाणार आहे. उद्या डिक्लेअर संभाजीनगरला कोण आहे माझ्यावर? हा, मग उद्याच्याला मी एअरपोर्टला गोदावरी मराठवाडा इरिगेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या ईडीला सांगायचं दादांनी तिथं भेटायला सांगितलंय. आणि आत्ताचे दोन विषय आहेत आता इथं उपस्थित शिवराज पाटलांनी केलेले, त्याच्याबद्दलचं उत्तर दादांना पाहिजे आणि ते एअरपोर्टला त्याला द्यायला लावा. म्हणजे त्यांच्या हातात असेल तर मी उद्याच तिथल्या तिथं त्याला जायला लावतो. त्याला काही अडचण असेल तर मी समजून घेतो. दुपारपर्यंत मी संभाजीनगरला आहे, परत दुपारनं मी मुंबईला येणार आहे. मग मुंबईला आल्यावर मी उद्या अर्धा दिवस, परवा पूर्ण दिवस, तेरवा पूर्ण दिवस असा मुंबईत आहे. त्यात मुंबईत संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी मार्ग काढीन. तरी शिवराज पाटील, तुम्ही अनिल डिकलेच्या संपर्कामध्ये राहावा आणि त्याचा पाठपुरावा ते काम मार्गी लावून प्रयत्न करा. दुसरं, कोर्टाच्या बद्दलचं जे आहे तो सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. मागे डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना मी त्यांना भेटायला गेलो होतो एक डेलिगेशन घेऊन, किंवा याबद्दल तुम्ही हस्तक्षेप करा. आमच्या गोदावरीच्या वरच्या खोऱ्यातलं पाणी, आमच्या महाराष्ट्राचं हक्काचं पाणी, ते आम्हाला जर पाऊस उन्हाळ्यामध्ये मिळणार नसेल तर काय त्याला अर्थ आहे? म्हणजे कधी कधी धरण उशाशी आणि माणूस मात्र उपाशी अशा पद्धतीनं परिस्थिती असते. ती परिस्थिती राहता कामा नये. आणि लिफ्टच्या बद्दल एक शिवराज पाटलांनी इथं मुद्दा उपस्थित केला की विष्णुपुरीची काही लिफ्ट आम्ही काय करतोय शेतकरी मित्रांनो, ही सगळी लिफ्ट टप्प्याटप्प्याने सोलरवर घेतोय. त्याच्यामध्ये आता जतची पण तिकडे म्हैसाळची घेतलेली आहे, जनाई शिरसाई पुरंदर ह्याचं पण काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या उपसा सिंचन योजना, लाईटचं बिल माझ्या शेतकऱ्यांना भरता येत नाही, पाणीपट्टी जास्त येते, त्याकरता तो मार्ग आहे. बरं, आपल्याकडं एवढा उष्णता असते, आत्ता पण बघा बाहेर कदाचित 36 37 38 टेम्परेचर असू शकतं. तर त्याच्यातून पण विष्णुपुरी हा जुना प्रकल्प आहे, त्याच्या उपसा सिंचन योजनेच्या मोटारी त्या सोलरवर कशा चालतील त्याहीबद्दल मी आणि माझं ऑफिस त्या ठिकाणी लक्ष घालेल. आणि जे मुद्दे आता शिवराज पाटलांनी इथं उपस्थित केलेले होते त्यातले बहुतेक मुद्दे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मार्गी लावण्याचं काम मी आणि माझे सगळे सहकारी करू.